पवार मी आपल्या सर्वांना विनंती करायला आलेलो आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी महाराष्ट्र प्रीमियर लीग जी घेतलेली आहे, जबरदस्त यश या टुर्नामेंटला मिळालेलं आहे. IPL तुम्ही आम्ही सगळेजण बघत असतो, जबरदस्त तिथं वातावरण असतं आणि त्या वातावरणामध्ये आपण TV समोर कधी वेळ निघून गेला हे आपल्याला तिथं कळत नाही. त्याच्याच धर्तीवर BCCIच्या आशीर्वादाने आपण MPL घेतली आणि रिजनल ज्या लीग्स होतात अख्ख्या देशामध्ये, तर IPL नंतर रिजनलमध्ये आपला एक नंबर तिथे येतो. हे मी म्हणत नाही, जिओ स्पोर्ट्स 18 ह्यांनी जे आकडे आम्हाला दिलेले आहेत त्याच्यावर आम्हाला कळालं की MPLला TVवर, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमच्यासारख्या सर्व क्रिकेट प्रेमियांनी खूप जबरदस्त पाठिंबा आणि सपोर्ट त्या ठिकाणी दिलेला आहे. आता याच्यामध्ये 22 तारखेला काय होणार आहे, तर 22 तारखेला MPLची फायनल होणार आहे. कुठली टीम फायनलला येणार उद्या 2 दिवसातच आपल्याला त्या ठिकाणी कळणार आहे. पण मग आपली जबाबदारी काय? TVवर तुम्ही आपण सगळेजण बघतोच, पण जेव्हा तुम्ही स्टेडियमला येता, तिथं तुम्ही सपोर्ट करता, कुटुंबाबरोबर येता, फॅमिलीबरोबर येता, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर येता आणि तिथं एखाद्या खेळाडू सिक्स मारला, बाउंड्री मारली, आउट केलं, सेंचुरी मारली, अर्धशतक केलं आणि त्याच्यात जर तुम्ही त्या लोकांना टाळ्या वाजवल्या, शिट्टी मारली, तर एक वेगळा सपोर्ट मिळतो. त्यांचा परिवार तिथं आलेलाच असतो. पण तुम्हाला माहिती आहे की क्रिकेट खेळत असताना क्रिकेटरचा परिवार फक्त त्याचा आडनावाचा परिवार नसतो, आई वडील फक्त परिवार नसतात, तर त्याच्यामध्ये सगळेच लोक येतात. तिथं असणारे जे सर्व स्पेक्टेटर्स आहेत, जे फॅन्स आहेत, ते म्हणजे त्यांचा परिवार असतो. त्यांची अपेक्षा असते की तुम्ही पाठिंबा द्यावा, तुमच्या टाळीच्या माध्यमातून, शिट्टीच्या माध्यमातून त्यांच्या पाठीवर एक अभिमानाची थाप द्यावी. ती थाप देण्यासाठी आपल्या सर्वांना 22 तारखेला संध्याकाळी 5 वाजता गावंजे या स्टेडियमला तिथे यायचं, इंटरनॅशनल स्टेडियमला. तिथं काय काय होणार आहे, एक तर मॅच तर होणारच आहे. 6, 6:30 वाजता आपली मॅच सुरू होईल, ती तुम्ही बघाल. जबरदस्त फायनल तिथे होणार आहे. दोन चांगल्या टीम तिथं अनेक मॅचेस खेळून, 10-12 मॅचेस खेळून तिथं आलेल्या असतील. पण तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी सुद्धा काही चांगले सिंगर्स असतील, काही कलाकारांना आम्ही तिथं बोलवलेलं आहे. म्हणजे तिथं पिकनिकच होईल. तुम्ही क्रिकेटला सपोर्ट कराल, तुम्हाला चांगली गाणी ऐकायला मिळतील, म्युझिक ऐकायला मिळेल, एक वेगळं वातावरण असेल आणि याच्यासाठी तिकीट 0 रुपये. का? कारण का फक्त तुम्ही तिथं यावं म्हणून, खेळाडूंना पाठिंबा द्यावा म्हणून. आणि हे खेळाडू कुठल्या कुटुंबातले आहेत? तर कुणी शेतकऱ्याचा मुलगा आहे, कुणी कष्टकऱ्याचा मुलगा आहे, छोटंसं एखादं दुकान आहे पुण्यामध्ये, नाहीतर छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादमध्ये छोटंसं दुकान आहे, नाशिकच्या एखाद्या छोट्याशा व्यावसायिकाचा मुलगा आहे, कुणी रिक्षा चालकाचा मुलगा आहे. म्हणजे सामान्य कुटुंबातली मुलं तिथे खेळणार आहेत.
आणि इंटरनॅशनल लेवल सारखे टुर्नामेंट तिथं ते खेळणार आहेत आणि चांगली बॅटिंग करतील, बॉलिंग करतील. मग आता ह्यांना सपोर्ट करण्यासाठी कोणाला कोणीतरी यावं लागेल. तर तुम्ही नक्कीच त्या दिवशी 22 तारखेला संध्याकाळी 5 वाजता इंटरनॅशनल स्टेडियम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन तिथं यावं अशी मी विनंती करतो. माझ्यासाठी येऊ नका, MPL साठी याच या, पण त्या खेळाडूंसाठी या. सामान्य कुटुंबातले, आपल्यासारख्या परिवारातले ही मुलं आहेत जे खेळणार आहेत आणि उद्या जाऊन ह्यातले काही लोक, काही मुलं हे IPL खेळतील, इंडियन टीमला रिप्रेझेंट करणार आहेत. त्यामुळे या मुलांसाठी, क्रिकेटसाठी जे प्लॅटफॉर्म आपण दिलेलं आहे, ज्याच्यात सामान्य कुटुंबातली मुलं तिथे खेळतात, यांच्यासाठी येण्याची जबाबदारी ही तिथं आहे. मी तर आहेच, माझा अख्खा परिवार आहे, अख्खे अपेक्स बॉडी मेंबर्स आहेत, काही स्टार्स आहेत, काही VIP आहेत. पण खरे VIP कोण असतात तर ते फॅन्स असतात. तुम्ही आहात. अहो, देशामध्ये रिजनल टुर्नामेंटमध्ये आपला एक नंबर येतो, एक नंबर. मग आपल्या असोसिएशनला नाव कुठलं लागले तर महाराष्ट्राचं नाव लागलंय. आपल्या प्रीमियर लीगला कशाचं नाव लागलंय तर महाराष्ट्राचं लागलंय. त्यामुळे महाराष्ट्र प्रीमियर लीग बघण्यासाठी, ते सुद्धा फायनल बघण्यासाठी आपल्या सगळ्यांची जबाबदारी तिथं येणं आणि ते तुम्ही नक्कीच पार पाडाल. तर मग भेटूया 22 तारखेला संध्याकाळी 5 वाजता क्रिकेट बघण्यासाठी, म्युझिक ऐकण्यासाठी आणि खेळाडूंना पाठिंबा देण्यासाठी. धन्यवाद.